मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना उज्ज्वला थिटे यांनी सांगितले की गेल्या दोन वर्षांपासून एका माजी आमदाराशी आपला वाद सुरू असून न्याय मागूनही न्याय मिळाला नाही. यशवंत माने यांनी राजकीय रागातून माझ्यावर पैशांची ऑफर केल्याचा खोटा प्रचार केला आहे. माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. अठ्ठावीस एकर शेती असूनही ती करता येत नाही. गाव सोडून पुण्यात मुलासह राहावे लागते. एवढे होऊनही त्रास संपत नाही. मी आत्महत्या केल्यानंतरच न्याय मिळणार का, असा भावनिक सवाल त्यांनी उपस्थित केला. पत्रकार परिषदेस त्यांचा मुलगा जयवंत थिटे देखील उपस्थित होता.
फक्त अनगर नगरपंचायत आज इलेक्शन पहिल्यांदा लागत आहे, तिथली बिनविरोध करायचे आहे. हे ज्या पक्षामध्ये गेले तिथल्या पक्षांच्या नेत्यांना त्यांनी शब्द देऊन आलेले आहेत. अनगर नगरपंचायत ही आम्ही बिनविरोध करून दाखवणारच. आणि आता पहिला मान तर मिळायचा असेल तर पाटलाच्या सुनेलाच आहे. मग का सर्वसामान्य लोकांच्या महिला होत नव्हत्या? आज उज्ज्वला तिथे फॉर्म भरणार आहे म्हणून ते फक्त एवढं पॉलिटिक्स चालू केले. गेली दहा महिने ते शांत का बसले, अकरा महिने शांत का बसले? मी ज्या वेळेस त्यांचा अभ्यास थोडासा कच्चा व्हायला लागलेला आहे, वयाच्या मानाने जरा चेकिंग करत जावा म्हणा. पंचवीस ऑक्टोबरला नाही तात्या तर मी तुम्हाला तेवीस ऑक्टोबरला भेटायला आले होते. आणि जर मी तुम्हाला तिथं मागणी ऑफर केली तर तुमच्या ऑफिसच्या खाली बंड गार्डन पोलीस स्टेशन होतं. मलाही महिला मागायला म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला लगेच नोंद का केली नाही? याच्या आधी पण एक महिला त्यांना हनी ट्रॅप काय असतं त्याच्यामध्ये अडकवत होती. मग उज्ज्वला थिटेलाही खाली जाऊन लगे केस करायची ना, मिटवून घ्या मिटवून घ्या. विद्यमान आमदारला ज्यावेळेस उज्ज्वला थिटे पंधरा ऑगस्टला बसली उपोषणाला त्यावेळेस आले नाहीत भेट द्यायला, तिरुपती बालाजीला गेले. ज्यावेळेस अनगर अप्पर तहसील त्याच वेळेस माझे चार बांधव बसले होते उपाशी. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करायचं अनधिकृतपणे नेलेलं होतं रजिस्टर ऑफिस आणि ते त्यावेळेस आले नाहीत आमचे उपोषण सोडवायला, ते ते तिकडे फिरत राहिले. ठाम आहे, ठाम आहे. माझ्यावर हल्ला झाला, माझ्या मुलाला आणि मला तिथं दगाफटका जरी झाला तर आम्ही तिथेच बघा विषाचीही बाटली घेऊन जाणार आहे. लास्ट सांगते तुम्हाला. आणि मी तिथं फॉर्म भरल्यानंतर तिथंच दोघं मायलेकरं बसू, काय आमचा घातपात करायचं ना, इतरांच्या हस्ते हस्ते करू नका, दुसऱ्यांना बळी देऊ नका. तुम्ही तिघही बापले आणि तुमचं माझं ना आता त्याच्यातून या यशवंत मानेने उडी घेतली ना, तुम्ही चौघांनी मिळून तिथंच आम्हाला मारून टाकायचं. माझ्या एकटीच्या अन्यायासाठी नाही, अनगरमध्ये आतापर्यंत खूप महिलांवर अन्याय झालेले आहेत, खूप समाज समाजावर पण अन्याय झालेले आहेत आणि खूप गावातील लोकांवर अन्याय झालेले आहे आणि खूप गावं आमच्यासारखी लोक आमच्यासारखी बाहेर गेलेली आहेत. आणि त्या सर्वांचीच इच्छा आहे की ताई तुमच्या मार्फत आम्हाला न्याय मिळेल. आणि ते म्हणतात आम्ही कसं जे आम्हाला परत पाहिजे त्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करू, पण तुम्ही उभं राहावं ना, अनगरच्याच लोकांची इच्छा आहे. आणि पाटील साहेब, मी आमदार राजन पाटलांनाच सांगते, घर का बेदी लंका डाहे ही म्हण आहे ना, त्यापैकी तसंच सांगते, तुमच्या अवतीभोवतीची जी माणसं आहेत, जे कोण तुम्ही आहेत, आता ही राजन पाटलांचं म्हणणं आहे, यशवंत मानेंनी तुमच्यावर किती कशी टीका केली हे पण व्हिडिओ माझ्यापाशी आहेत. राजन मालक म्हणू दे मला दाखवा, मी ते दाखवेन.